अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि आपल्याला माहिती असेल की आता नवीन वर्ष सुरू झालं आहे, इंग्रजी नवीन वर्ष, आणि त्यातल्या त्यात जानेवारी म्हणजेच पौष महिना सुरू आहे आणि पौष महिन्यातली म्हणजेच नवीन वर्षातली पहिल्या महिन्यातली पहिली अमावस्या जी आहे दर्श अमावस्या, ती उद्या 29 जानेवारी 2025 बुधवारी आलेली आहे. आता आपल्याला माहिती असेल की अमावस्या तिथी आली की खूप लोकांना भीती वाटते की अरे अमावस्या आहे, हे करायला नको, ते करायला नको, असं नको, तसं नको, चांगल्या गोष्टी करायला नको. ह्या खूप लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर मी एक सांगू इच्छिते की अमावस्या ही काही वाईट तिथी नाही आहे, उलट चांगलीच तिथी आहे. आपल्या घरामधलं संरक्षण, आपल्या घरात संरक्षण व्हावं वाईट शक्तींपासून, करणी, भानामती, वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, या सगळ्या गोष्टींनी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये किंवा इतर पण आपण उपाय तोडगे अमावस्या दिवशी करत असतो. आता आपणास माहिती असेल की प्रत्येकाला कुठे ना कुठे एक भीती असते. कसं असतं, आपण एक नवीन वास्तू घेतो, त्या वास्तूमध्ये आपले जवळचे, आपले हक्काचे, रक्ताचे नातेवाईक असतात, म्हणजे नातेसंबंध असतात, आपले आई वडील, सासू सासरे, मुलं बाळ, मिस्टर असतील किंवा सगळेजण असतात. तर सगळ्यांनाच आपल्याला कसं असतं, एक एकोपा असतो आपल्या कुटुंबामध्ये. आणि आपल्याला कसं असतं, अमावस्या येऊ दे, पौर्णिमा येऊ दे किंवा कुठलीही काही तिथी येऊ दे किंवा शनिवार येऊ दे, तर आपल्या मनामध्ये काय येतं की नाही बापरे शनिवार आहे किंवा अमावस्या तिथी आहे किंवा पौर्णिमा आहे, तर असं करायला नको, आपल्या कुटुंबाला कोणाची वाईट नजर नको लागायला, आपल्या घरामध्ये सगळं काही चांगलं चालू आहे तर कोणाची वाईट दृष्ट नको लागायला किंवा कुठल्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा कोणाच्या पायावाटे जर घरामध्ये आली असेल तर तिचा काही आमच्यावर प्रभाव पडू नये. किंवा त्याचबरोबर आजकाल खूप ऐकायला मिळतं, खूप जणांचं म्हणजे असं चालू, म्हणजे खूप लोक करणी बाधा सुद्धा करतात, नंतर वाईट शक्ती असेल, ह्याच गोष्टींनी आपल्या घरामध्ये कुठले प्रवेश करू नये आणि आपल्या घरातल्या लोकांची वाईट शक्तीपासून, वाईट नजरेपासून, कारण की आजकाल वाईट शक्ती असेल, वाईट नजरा असेल खूप लवकर लागतात. कारण की एखाद्या कुटुंबामध्ये जर एकोपा असेल, सगळं काही चांगलं चालू असेल तर नक्कीच त्या कुटुंबाला कुठेतरी भीती असते की नको, आपल्या सुखाला, आपल्या आनंदाला कोणाची दृष्टी नको लागायला, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, तर नक्कीच काही ना कधी आपण उपाय तोडगे करतोच. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अमावस्या उद्या तिथी आहे, तर उद्या अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्या आपल्या स्वतःची व आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची भानामती असेल किंवा करणी बाधा असेल किंवा वाईट शक्ती असेल, वाईट नजर असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, या सगळ्यांपासून संरक्षण होण्यासाठी, आपल्या स्वतःचं आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं आणि आपल्या वास्तूचं संरक्षण होण्यासाठी अत्यंत प्रभावी, 100% सर्वात प्रभावी उपाय मी आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नक्कीच तो उपाय उद्या करात आणि प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला नक्कीच करून बघा, तुम्हाला फरक हा जाणवेल म्हणजे जाणवेलच, नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते.
मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करून बघा. खूप लोक अमावस्या तिथीला ह्या गोष्टी करतात आणि करतात. आणि जो काही तोडगा सांगणार आहे, जर नक्कीच तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये जर जास्तच काही वाईट प्रभाव किंवा वाईट शक्ती किंवा वाईट म्हणजे घरातल्या व्यक्तींना जास्तच त्रास होतो आहे कुठल्या शक्तीचा किंवा कुठल्या वाईट नजरेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा किंवा ती व्यक्ती खूप निगेटिव्ह झाली असेल, तर तुम्ही घरामध्ये हा जो तोडगा मी सांगणार आहे तुम्ही रोज जरी केला संध्याकाळी तरीही चालेल. तर तो तोडगा उपाय कसा आहे, काय करायचा आहे, जास्त काही अवघड नाही आहे. आता आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की आता अमावस्या तिथी कधी सुरू होते आहे आणि कधी संपणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील व्यवस्थितपणे तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या दर्श अमावस्या आहे, म्हणजेच उद्या 29 जानेवारी 2025, उद्या आहे बुधवार, उद्या अमावस्या आहे. आता सर्वप्रथम दर्श अमावस्या तिथी ही कधी सुरू होते आहे, तर दर्श अमावस्या तिथी ही आज संध्याकाळी, म्हणजे आज आहे बघा 28 जानेवारी मंगळवार, आज सायंकाळी 7:37 दर्श अमावस्या तिथी ही सुरू होणार आहे. आणि उद्या 29 जानेवारी बुधवार, उद्या संध्याकाळी सायंकाळी 6:06 आपली ही अमावस्या तिथी संपणार आहे. आणि आपणास माहिती आहे की उदय तिथीनुसार जी तिथी सूर्योदय पाहते, उगवता सूर्य, ती तिथी आपण ग्राह्य धरतो, अनुमानित धरतो आणि त्या तिथीच्या दिवशीच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे उगवत्या सूर्याला उद्या ही तिथी पाहणार आहे, उद्या बुधवारी, त्यामुळे उद्या दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. पण तिची जी काही म्हणजे म्हणतात ना वेध लागू होणार ते आज संध्याकाळपासूनच चालू होणार आहे. तर आपणास सर्वप्रथम सांगू इच्छिते, उद्या सकाळी आधी सर्वप्रथम लवकर उठल्यावरती अमावस्या तिथी आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर नक्कीच तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्य अंगाला लावून तुम्ही दिवाळीच्या बॉक्समध्ये किंवा केंद्रामध्ये 12 महिने उपलब्ध असतं. अजून एक सांगते, पंचगव्याचा अजून एक उपाय आहे. जर मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीच्या किंवा मनामध्ये आत्महत्येचा विचार कोणाच्या मनामध्ये येत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीने रोज पंचगव्य लावून अंगाला उठण्यासारखं लावायचं, वरती साबण लावायचं नाही, फक्त ते लावून आंघोळ करायची, बघा फरक जाणवतो. तर उद्या म्हणून तुम्हाला सांगते की उद्या जर नक्कीच, आता कसं आहे, उद्या अमावस्या तिथी आहे, सगळ्या वाईट गोष्टी, वाईट बाधा सगळ्या काही दूर होण्यासाठी आपण उपाय तोडगे करणार आहोत. त्यामुळे आपल्या स्वतःपासून आपल्याला सुरुवात करायची असते, कारण की आपण कुठे कुठे कामासाठी निमित्त का कुठल्या गोष्टींसाठी किंवा नोकरीसाठी कुठे कुठे बाहेर फिरत असतो, आपल्या पायवाट काही ना काहीतरी घरामध्ये येत असतं. म्हणून सर्वप्रथम आपण उद्या सकाळी आंघोळ करताना आपल्याला पंचगव्य लावून आंघोळ करायची आहे. सोबत तुम्ही गायत्री मंत्र पठण करून किंवा श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र जरी पठण करत आंघोळ केली तरीही चालेल. त्याप्रमाणे आंघोळ करायची आहे. पाण्यामध्ये आंघोळीच्या गंगाजल टाकायला विसरू नका. हे झालं. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उद्या काय करायचं आहे, अमावस्या तिथी असल्यामुळे ही एक गोष्ट. त्यानंतर तुम्हाला सगळं घर स्वच्छ करायचं आहे, झाडून पुसून घ्यायचं आहे आणि आपल्या पुसण्याच्या जो काही पाणी आहे, लादी पुसण्याचं काही पाणी आहे, त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र आणि मीठ टाकायला विसरू नका. जसं तर तुम्ही रोज किंवा समजा पौर्णिमा आहे किंवा विशेष तिथी आहे, विशेष दिवस आहे किंवा शनिवारी तरी नक्कीच आपल्या घरातली जी काही लादी आहे किंवा अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी असेल तर नक्कीच आपल्या घरातली जी काही लादी आहे त्या लादीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, मीठ आणि थोडंसं लिंबू पिळायला विसरू नका, हळद टाकायला विसरू नका.
त्यांनी सगळी पूर्ण लादी पुसून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपल्या घरातले जे काही यंत्र सगळे आहेत, यंत्र असेल किंवा जे काही साहित्य असेल जे पुसण्यासारखं आहे, धूळ बसली आहे, त्याने सुद्धा तुम्ही ते सगळं काही पुसून घेऊ शकता. नक्कीच जे काही धूळ बसलेली आहे ती पण एक नकारात्मक ऊर्जाच असते, त्यामुळे ती सुद्धा साफ होऊन जाईल. जाळे जळमटे असतील ते सुद्धा तुम्ही काढायचे आहेत. उद्या अमावस्या तिथीला सगळं घर स्वच्छ करायचं आहे. अमावस्या तिथीला तुम्ही नक्कीच आपल्या घरातली जी काही अडगड आहे, जी काही फाटलेले तुटलेले चपला कपडे आहेत किंवा जे काही बंद पडलेले यंत्र आहेत, तुटलेले काच भांडे जे काही असेल, चिरलेले ताटं वाट्या असतील, ते सगळं घराच्या बाहेर काढून टाका. हे सगळं दरिद्रीचं लक्षण आहे. आणि आपल्या घरामध्ये जर नक्कीच खराब झालेला नळ असेल, गळका नळ असेल, तो सुद्धा नीट करून घ्या, नाहीतर नसेल तर फेकून द्या, नवीन लावा. पण नक्कीच तुटकं फुटकं फाटलेलं काही सुद्धा घरात ठेवायचं नाही, त्या वस्तू वापरायचे सुद्धा नाही आहेत. जर समजा तुम्हाला ती वस्तू हवीच आहे, कपडा हवाच आहे, तर नक्की शिवून तुम्ही वापरा, पण नक्कीच फाटलेला अंगावर पण घालू नका, बेडशीट पडून पण वापरू नका, कोणाला घालायला पण देऊ नका, काहीच करू नका. आधी सांगते, जर तुम्हाला नक्कीच तो शिवता येत असेल, शिवून वापरता येत असेल तर तुम्ही ते करू शकता, पण नक्कीच उद्या घरातल्या अडगळीच्या वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. उद्या जर तुम्ही प्रवेशद्वार, उद्या तुम्ही त्याच पाण्याने जर तुम्ही म्हणजेच लादीचं पाणी वेगळी, दुसरं एक पाणी करायचं, त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही तेच टाकायचं आहे, लिंबू, हळद, गोमूत्र आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे पाणी तयार केल्यावरती तुम्हाला कपड्याने स्वतः आपल्या घराचं जे काही प्रवेशद्वार आहे ते मागून पुढून पूर्ण स्वच्छ करून टाकायचं आहे. ज्या काही तुम्ही स्वस्तिक वगैरे काढलं ते सगळं काही पुसून टाकायचं आणि नव्याने उद्या तुम्हाला ते द्वार स्वच्छ करून त्याची पूजा अर्चा करायची आहे. आपल्या घराचा जो काही उंबरा आहे तो घराच्या बाहेर सकाळी उठल्यावर पाय टाकायच्या अगोदर घराचा आपण ज्यावेळेस दरवाजा उघडतो त्याच वेळेस लगेच आपल्या जो काही उंबरा आहे तो सुद्धा त्या पाण्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि उद्या आपल्या घराचे जे काही उंबरा आहे त्याच्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायला विसरू नका. हळद घ्यायचं, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि त्याच्यामध्ये ते जे काही थोडंसं लपथपीत करून पूर्ण उंबरा जो आहे तो आपल्याला सारवायचा आहे. आणि नक्कीच उद्या उंबऱ्याचं पूजन करायला, प्रवेशद्वाराचं स्वस्तिक काढून शुभ लाभ लिहून पूजन करायला नक्कीच विसरायचं नाही आहे. म्हणजेच तुम्हाला पूजन माहिती असेल की आपण हळद, कुंकू, फुलं, धूप, दीप दाखवून उंबऱ्याचं आणि प्रवेशद्वाराचं पूजन करायचं आहे. हे सगळं केलं की बघा स्वतःलाच तुम्हाला किती प्रसन्न वाटेल हे तुम्ही स्वतःच तुम्हाला जाणवेल. ह्या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण आपल्या घरातल्या आता जी काही वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे, करणी बाधा आहे, ती घराच्या बाहेर निघून जाण्यासाठी किंवा घरातल्या व्यक्तींना नजर बाधा होऊ नये, कुठल्या गोष्टींची वास्तुदोष घरामध्ये होऊ नये, कुठलीही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करू नये, तर नक्कीच आपल्याला काय करायचं आहे तर उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये जर अमावस्या तिथी संपायच्या अगोदर किंवा संध्याकाळी जरी केलं हा उपाय तरी चालेल, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, उजव्या हातामध्ये देवघरासमोर बसायचं, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूप दीप लावायचा आहे देवघरामध्ये आणि हातामध्ये उजव्या हातात तुम्हाला पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी घ्या भेटली तर ती तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जी काही रक्षा असते बघा, अंगारा जो असतो, थोडासा अंगारा असेल अगरबत्तीचा, तो घ्या, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे, मिक्स करायचं, हाताची मुठी बांधायची आणि त्या मुठीवरती तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रम दिलेला आहे. 11 वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं. त्याचबरोबर 11 वेळेस तुम्हाला वल्गा सुक्तमचं ते पण पठण करायचं आहे, ते पण नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे. हे दोन्ही मंत्र 11-11 वेळेस पठण करायचे आहेत. आणि हे दोन्ही मंत्र म्हणजे मंत्र म्हटल्यानंतर जे काही तुमची जी काही जी मोहरी आहे पांढरी किंवा पिवळी आणि त्याच्यामध्ये जो काही अंगार आहे ते म्हणजे ते एक मंत्रित आपण केलेला असतो त्या मंत्राने कालभैरवाष्टक स्तोत्रम आणि वल्गा सुक्तम 11-11 वेळेस बोलून ते केल्यानंतर तुम्हाला उठायचं आहे. आणि तो जो ते जे केलेला आहे पांढरी मोहरी आणि अंगारा ते अभिमंत्रित ते पूर्ण घरातले जे काही कानेकोपरे आहेत, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. प्रत्येक प्रवेशद्वाराच्या पण मधून बाहेर नाही टाकायचं, थोडंसं बाहेर कोपऱ्यात टाकायचं, पण आपल्या सगळ्या घरातल्या कानाकोपऱ्यात टाकायचं आहे. किचन असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, जेवढे बेडरूम्स असेल, जेवढे रूम्स असेल, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्यांच्या कानाकोपऱ्यात हे तुम्हाला टाकायचं आहे. नक्की करून बघा हा उपाय, खूप जास्त तुम्हाला या गोष्टींनी फरक जाणवणार म्हणजे जाणवणारच. जर तुम्हाला नक्की वाटत असेल आणि तुम्ही हा उपाय अजून एकदा करू शकता. कधी जर समजा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेली आहे आणि ती एक व्यक्ती येऊन गेल्यानंतर समजा तुमच्या घरामध्ये आधी पॉझिटिव्ह वातावरण आहे, सगळं हसतं खेळतं आहे, पण एखादी व्यक्ती घरामध्ये येऊन गेली आणि तिच्या येऊन गेल्याने जर तुम्हाला असं वाटतं की नाही कुठेतरी नकारात्मक वाटतंय, कुठेतरी निगेटिव्ह वाटतं आहे, कुठेतरी घरामध्ये ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर भांडण किंवा म्हणजे थोडंसं किरकिऱ्या घरामध्ये होत आहेत, तर नक्की त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि रोज जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. जर तुमच्या घरामध्ये बाहेरच्या माणसांची वर्दळ असेल सारखी तर नक्कीच तुम्ही रोज हा उपाय करा. कोणाच्या पाय वाटे कशी लोकं येतात काही सांगता येत नाही, म्हणून तुम्हाला सांगते की हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आणि त्याच्यासोबत जोडीला रोज नित्य सेवा चालू ठेवा, पंचमहायज्ञ. आणि हो, जे रोज पंचमहायज्ञ करत नाही त्यांनी उद्या अमावस्या तिथी आहे, उद्या आवर्जून पंचमहायज्ञ करायला विसरू नका. पितरांच्या नावाने हवन तर्पण आणि त्यांच्या नावाने दान धर्म उद्या करायला विसरू नका. माझ्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी होतात म्हणून तुम्हाला सुद्धा सांगते आहे, उद्या अमावस्या तिथी आहे, जर घरामध्ये पितरांच्या नावाने हवन करता आलं तर नक्कीच हवन करा. आणि हो, उद्या पितरांच्या नावाने दुपारी ठीक 12 वाजता तुम्हाला हिरण्यदान देखील द्यायचं आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, त्यांना सद्गती प्राप्त होते, शांती प्राप्त होते त्यांच्या आत्म्याला. तर दान काय द्यायचं आहे, जास्त काही नाही. जिथे कुठे मंदिरामध्ये पुजारी असतील त्यातल्या तर त्यांना तुमच्या घरातल्या कर्ता पुरुषाने किंवा कोणीही काय करायचं, एक 1.25 पावशेर पेढे घ्यायचे, एक जानवं जोड घ्यायचं आणि 11 रुपये दक्षिणा घ्यायची, ते घ्यायचं आणि त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांना सांगायचं की पितरांच्या नावाने म्हणजे तुम्हाला दान देतो आहे. त्यांच्याकडून तो परतीला जो काही प्रसाद देतील तो घ्यायचा नाही, फक्त पाया पडायच्या, नीट घरी यायचं, कुठेही जायचं नाही, नीट घरी यायचं, पायावर पाणी घ्यायचं आणि पायावर पाणी घेऊन स्वामींना मुजरा करायचा, बस. एवढ्या जरी तुम्ही गोष्टी केल्या तरी सुद्धा प्रत्येक अमावस्याला ही गोष्ट करत चला, बघा कितीतरी आयुष्यामध्ये तुमचे बदल घडून येतील. जर प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच रोज पंचमहायज्ञ करा आणि अमावस्या तिथीला हिरण्य दान द्यायला विसरू नका, हवन तर्पण देखील करायला विसरू नका पितरांच्या नावाने. मी तुम्हाला खरंच सांगते, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल, तुमच्या घरातली दरिद्रता पूर्णपणे बाहेर निघून जाईल जर अमावस्या तुम्ही हे सगळे उपाय तोडगे जर केले तर. आणि अजून एक गोष्ट, उद्या तुमच्या घराचा जो काही उंबरा आहे, जर भानामती करणी किंवा वाईट नजर लागू नये, वास्तुदोष होऊ नये, तर काय करायचं, नारळ घ्यायचा, एक अख्खा न सोललेला नारळ घ्यायचा, प्रवेशद्वार आपला उघडा ठेवायचा, उंबऱ्याच्या बाहेर उभं राहायचं, आपल्या घराकडे तोंड करायचं, नारळ घ्यायचा, 7 वेळेस श्री स्वामी समर्थ वरच्या चौकटीपासून ते खालच्या उंबऱ्यापर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला 7 वेळेस म्हणायचं आहे. आणि ते नारळ घेऊन कोणाशीही न बोलता, लिफ्ट असेल तर लिफ्टने जाऊ नका, सरळ पायऱ्याने जायचं, कोणालाही काय त्रास झाला नाही पाहिजे आपल्या गोष्टींमुळे. सरळ पायऱ्याने तो नारळ घेऊन जायचा आणि एका कुठेतरी दुसरीकडे लांब जिथे कोणी जात नाही त्या ठिकाणी तुम्ही तो नारळ ठेवून देऊन किंवा टाकून यायचा आहे. येताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं, कुठे इकडे तिकडे सुद्धा जायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, घरी यायचं, घराच्या बाहेर थोडंसं बकेटमध्ये पाणी, मगात पाणी ठेवायचं आणि तिथेच पाय हात धुवून तुम्हाला घरामध्ये प्रवेश करून आपल्या स्वामींना मुजरा करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी करा, बघा खूप जास्त तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमच्या घराचं नक्कीच संरक्षण हे झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतः स्वामी महाराज, भैरवनाथ सगळेजण तुमचं घराचं नक्कीच संरक्षण हे नक्कीच करतील. तर अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय घेऊन तुमच्यासोबत आली होती. नक्कीच आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.